पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, प्रभू रामचंद्र भगवान की जय, सीता माता की जय. ओम श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. क्षीराब्धितटी बैसला सर्व काळ, आत्याशी क्षुधा कासया बाधिल, दीपाची चिंता का लागेल, दिनमनी समीपसतापे. समुद्राच्या कडेला जर आपण बसलो किनाऱ्याला तर आपल्याला कशाला तहान लागेल? किंवा सूर्य असताना आपण दिवा लावला तर दिव्याची आपल्याला कशाला गरज भासेल? राहता कल्पतरू तळी का डंखील कामना व्याळी, गंगा जळी शेज केली त्याशी वनवा करील काय. आपण कल्पतरू खाली बसल्यानंतर आपण बोलेल ते आपली प्रत्येक मागणी, प्रत्येक इच्छा पूर्ण होणार. किंवा गंगा नदीच्या आजूबाजूला जर आग लागली तर ते आग कशाला लागेल? लागणार नाही, पाण्यानं लगेच विझवता सुद्धा येईल. वारण विदारकाचे संगती जो बैसला हो रात्री, त्याशी जम्बुक बाधा करती हे कल्पांती घडेना. आपण जर प्रवासामध्ये कुठे थांबलो आणि आपल्या बरोबर जर काठी वगैरे काही एखादा हत्यार असेल तर आपल्याला जंबूक म्हणजे लांडगा, कोल्हे, सिंह, वाघ यांना भिण्याची आवश्यकता का पडेल? जो नित्य करी सुधारस पान, त्याशी विषबाधील काय दारुण. जो माणूस रोजच अमृत पितो त्याला विष काय बाधा करील? स्वरूपी जो सदा सावधान, दुष्कृत्ये केवी त्यापाशी. जर मानव सावधान राहिला तर त्याला कधीही वाईट गोष्टीला सामोरे जावं लागणार नाही. कामधेनो घरी असता कल्पना बाधी तत्वता, हुताशन तेज धडकता शीत कैचे उरेल. कामधेनू घरी असल्यानंतर आपल्याला दुधाची चिंता करावी लागणार नाही. किंवा हुताशन तेज धडकता म्हणजे आग जरी लागली तरी आपल्याजवळ पाणी असल्यानंतर त्या आगीला भिण्याचं काय कारण आहे? तैसी रघुवीर कृपा जाशी पूर्ण त्यासी न बाधी विषय हुताशन. आणि आपल्यावर जर रघुवीर रामाची कृपा असेल तर आपल्याला वाईट विषयाचं वळण लागणार नाही, त्याची आठवणसुद्धा होणार नाही. रामचरित्रे गुंतले मन आ इतर श्रवण नावडे तया. आणि हे रामचरित्र आहे श्रीरामाचं, हे ह्याचं जर आपण श्रवण केलं आणि वाचत राहिलो व्यवस्थित तर आपल्याला कोणतीही बाधा त्रास देणार नाही. असो विसावा अध्याय संपता तेथे आसाळी विदारिली हनुमंते यावरी इंद्रजितासी लंकानाते आज्ञा केली सत्वर. आणि इथं सांगितलं ज्या टायमाला इंद्रजित म्हणजे रावणाचा मुलगा जो इंद्रजित आहे त्यांनी ज्यावेळी हनुमंताला येऊन ब्रह्मास्त्र सोडलं त्यावेळी हनुमंताने न भीता ब्रह्मदेवाचं स्मरण केलं. तो नग्नकुमारी शिंके पाठशी रावण शकून पुशे ब्रह्मयाशी विधी म्हणे दोघातून एकाशी अपयश येईल दिसतसे. रावण पाहे क्रोधयुक्त विधी म्हणे वानर होईल हस्तगत तैसाची चालला इंद्रजित अशोकवना ते वेळे. आणि सांगितलं इंद्रजित रावणाने विचारलं ब्रह्मदेवाला की आता हा इंद्रजित क्रोधामध्ये निघालेला आहे तर हा त्या हनुमंत वानराला पकडून आणेल का? तर म्हणले पकडून आणू शकेल, काळजी करू नको. सवे घेऊन चतुरंग सेना शक्रारी निघाला अशोकवना. आणि सैनिकांना बरोबर घेऊन हा इंद्रजित अशोकवनामध्ये निघालेला आहे, कारण त्या ठिकाणी सीतामातेच्या शोधार्थ हनुमान आलेला आहे. आणि त्या ठिकाणी हे झाड उपाट ते झाड उपाट, इकडं फेक तिकडं फेक, काय राक्षसांना मार असं त्या ठिकाणी चाललेलं असताना हा इंद्रजित त्या ठिकाणी निघाला. 86 आयु ते गजरा जाना रथ तुरंगमा गणना नाही. किती सेना आहे मोठी ह्याचं गणित नाही, त्या राक्षसांना मोजता सुद्धा येणार नाही, एवढे राक्षस आहेत त्या ठिकाणी. देव बैसोनी विमाने कौतुक पाहती तेच क्षणी. आणि आकाशामध्ये गगनामध्ये सर्व 33 कोटी देव विमानं घेऊन आले आहेत आणि ते हे सर्व दृश्य पाहत आहेत. अशोकवनात रावणी निज भारेशी पातला. आणि अशोकवनामध्ये ह्या सर्व सैनिकासह आलेला आहे. तो पाठ मोरा हनुमंत बैसला असे फळे झेलित. आणि इंद्रजित सैनिकांना घेऊन आपल्या सर्व पहारेकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी हनुमानाला पकडण्यासाठी आलेला आहे. आणि त्यावेळी हनुमान महाराज ज्या वृक्षाखाली सीता बसले आहे त्या वृक्षाच्या पाठीमागं लपून बसलेले आहेत. असुरा गर्जती बहुत, असुरांचा नुसता कोल्हाळ चालू झालेला आहे. परी तो तिकडे न पाहे. असुर इकडून तिकडून ओरडतायत राक्षस लोक, परंतु झाड झाड कोणतरी लपलं हे त्यांना दिसत नाही, तिकडं ते पाहत नाहीत. क्षण क्षणा पाठी कुरवाळीत आ मागे परतो न वाकुल्या दावित. राक्षस शस्त्रे असंख्यात वर्ष ते झाले कपिवरे. आणि म्हणले तो बा दिसतोय आणि त्याच्यावरील शस्त्रास्त्रांचा नुसता प्रहार करायला सुरुवात केली, अस्त्रामागे अस्त्र सोडायला सुरुवात केली, तलवारीमागे तलवारी मारायला सुरुवात केली. इंद्रजिते शर टाकिले हनुमंते वरचे वरी झेलिले. आणि इंद्रजिताने काय केलं, बाणाचा वर्षाव सुरू केला, त्यावर अनेक अस्त्रांची निर्मिती करून ते सोडा त्यांनी सुरुवात केल्यानंतर हनुमंते वरच्यावर सर्व त्याचे बाण झेलू लागले. मुष्टी माझी जमा केले बहुसाल ते धवा. आणि हाताची बुक्की अशी आवळली आणि एक ठोस मारल्याबरोबर अनेक राक्षसांचा ते वध करू लागले. अकस्मात पुच्छ सोडिले रावणीचे धनुष्य हरिले. आणि सांगितलं शेपटाला, हे सखा आता चल लांब हो आणि त्याला पकड. हनुमंते आकर्ण ओढिले बाण लावणी ते समय. आणि हनुमानाने सुद्धा बाण मारायला सुरुवात केली, म्हणजे बाण मारलेला आहे.
अचूक मारुतीचे संधान सोडिता झाला संख्यबाण. हनुमंत सुद्धा मोठं धैर्य आहे, अनेक असंख्य बाण सोडू लागले. जैसे शब्दा मागे शब्द पूर्ण मुखातून निघती पै. ज्याप्रमाणे आपण एक बार तोंडानं बोलायला सुरुवात केल्यानंतर आपण तोंडानं भराभर बोलू शकतो, ह्या मुखानं पाहिजे तितक्या स्पीडनं बोलू शकतो, त्याप्रमाणे ते बाण जाऊ लागले. अचूक मारुतीचे संधान सोडता झाला संख्यबाण. जैसे शब्द मागे शब्द पूर्ण मुखातून निघती पै. तो विमानारूढ सुधा पाणी पुष्पे वर्षती क्षण क्षणी. आणि आकाशातून विमानांचे गर्दी झाले देवांच्या, आणि आकाशातून देव फुलांचा वर्षाव करतायत. म्हणती मारुती धन्यांजनी तुझची क प्रसवली. खरंच म्हणते आई असावी तर अंजना मातेसारखी असावी, जिनं तिला जन्म दिला तिचा तो खरंच नाव राखलास. राक्षसांचे शिरे ते काळे हनुमंते असंभाव्य उडविले. जेवढा राक्षसांनी शस्त्रास्त्रांचा मारा केला तेवढी शस्त्रास्त्र त्यांनी उडवून लावली. रावणेचा मुकुट तळी छेदोनिया पाडिला. रावणाच्या डोक्याचा मुकुट सुद्धा खाली पाडला. बाण सरले तये वेळा सवेच घेतली लोहार गळा. आणि जवळचे बाण संपल्याबरोबर हनुमंतरायाने गदा उचललेली आहे. वायुवेगे धाविन्नला शक्रारीचे रथापाशी. आणि क्षणामध्ये रथाजवळ जाऊन पोचला. इतक्या जोरात उड्डाण केलं. अरगळा घालून ते वेळा अश्वासहित रथ भंगिला. आणि गदेचा प्रहार केल्याबरोबर अश्वासह हा रथ जमिनी दोस्त झालेला आहे, जमिनीवरती पडलेला आहे. इंद्रजीत वीरत झाला भयभीत पातसे. आयला म्हणेल ह्या हनुमानानंतर मला गदेच्या एका प्रहारामध्ये माझा रथ जमिनीवर कोसळवला आणि पाडला ते पाडला, मला हे मार बसला आणि त्यामुळं हा इंद्रजीत भयभीत झालेला आहे. लोहार गळेचे पाय सबळ जोडले इंद्रजिताचे दळ. आणि तो लोखंडाचा एवढा मोठा तो रथ असणारा त्याचा चोराडा केला फार, आणि घोडे जेवढे होते रथाला तेवढ्यांचाही नाश केला. वाहते रक्ताचे खळाळ समुद्रा जाती भेटावया. आणि रक्त बंबाळ राक्षस झालेत, काय मरून पडलेत आणि त्याच्या रक्तानं ते रक्त समुद्राला जाऊन मिळू लागलं. जैसे हात चक्र फिरे, ज्याप्रमाणे सुदर्शन चक्र फिरे, तैसा हनुमंता सुरात वावरे. त्याप्रमाणे साक्षात हनुमंतराया त्या सगळ्यावर प्रहार करत आहेत आणि युद्ध करत आहेत. रावणे सरगळा प्रहारे जोडिता झाला ते दवा. रावणात्मजे ते अवसरी पाश टाकीला हनुमंतावरी. तो मारुती होय मोहरे उडून जाय एकीकडे. कोणताही बाण अस्त्र योजून टाकला तरी तो नाही तिकडंच बाण निघून जायचा आणि हनुमंतराया त्या बाणाला चुकवून घ्यायचे. मागोती लहान पाश करुण कपिवरी टाकी आणून पर्वताकार सीता शोक हरण होन पाश तोडितसे. आणि येणारी इंद्रजिताचे सर्व पाश, सर्व बाण, सर्व अस्त्राचा नाश करत होते भक्त हनुमान. शस्त्रास्त्रे बहुसाल टाकिता नाटोपे कपी बळ. यावर अंजनीचा बाळ इंद्रजितावरी लोटला. आणि हा शस्त्रामागे शस्त्र सोडू लागल्यानंतर हनुमंतरायाने विचार केला की आता आपला हिसका याला दाखवला पाहिजे, ह्याच्या संग आपल्या विराट स्वरूपाचा उभं राहून लढलं पाहिजे. मलयुद्धाशी प्रवर्तला इंद्रजित बळे आपटीला. आणि हनुमंताचा आणि इंद्रजिताचा मुष्टियुद्ध सुरू झालं आणि त्यामध्ये कुणाला आपटला तर इंद्रजिताला धरून आसकास जमिनीवरती आपटला आहे. नग्न करुणे भिरकाविला चरणे धरुणी हनुमंते. आणि हनुमंतरायाने इंद्रजिताला पकडला आणि उंचलून वरच्या आकाशात फेकून पुन्हा जमिनीवरती आपटला.